खरं तर मी बाजारातून आले एक कवळी भेंडी. तर भेंडीला स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कट करून घेतलेले आहे. मी ह्याला परतून घेते थोडंसं तेलामध्ये आता. ह्याला छान असं चिकट जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर ही भेंडी परतून झालेली आहे. तर कढई तापायला ठेवलेली आहे फोडणीसाठी. तर ह्याच्यामध्ये मी घालून घेते थोडीशी मोहरी, थोडीशी जिरं, थोडंसं तेल घालून घेते, एकदम थोडंसं. ते बघा चटापटा करू लागले आता. तर ह्याच्यामध्ये मी कांदा 2 चिरून घेतलेले बारीक घालून घेते आता. ह्याला छान असं गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे बघा, कांद्याचं कच्चं वास सुटलेलं पाहिजे आपल्याला, तोपर्यंत परतून घ्यायचं गोल्डन होईपर्यंत. ह्याच्यामध्ये थोडंसं हळद घालून घेते मी आता. परत ह्याला परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडंसं धने जिरं पावडर पण घालून घ्यायचं आहे. परत त्याला परतून घ्यायचं आहे छान असं. आणि शेवटी ह्याच्यामध्ये मी घरगुती काळा मसाला घालून घेते, 2 चमचा. तर परत त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात मी भेंडी घालून घेते आता आणि ह्याला छान असं परत परतून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते.